हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. चला आज मस्तपैकी छान अशी भाजी करायची, त्याच्यामुळे भाजीचं साहित्य काढलंय सगळं. ही कोथिंबीर आणली नीट कराय, परत खोबरं चिरायचं चाललंय. तिकडं सासूबाई भाकरी करतात. आणि आज कशाची भाजी करायची चला तुम्हाला दाखवूया.
कशाची करायची ग?
आज करायची अंड्याची भाजी. उकडून ठेवल्यात तिकडं गॅसवर, ती काय दिसाना. थांबा आता मी ज्ञानूला हाक मारते, म्हणजे कसं सगळं व्यवस्थित दिसेल. आता हे भाजीचं सगळं बारीक करायचं चाललंय. बरेच जण म्हणतात रेशमाला नाही स्वयंपाक करायला. हा खरंच सांगू का, मला नाही स्वयंपाक करायला.
असं कुठं झालंय का?
ते मला स्वयंपाक करायला येत नाही म्हणून मी कवा स्वयंपाक करीत नाही. आणि ती सासूबाई आमची रोज स्वयंपाक करते. आता काय करायचं, मला नाही येत.
तसं असतं का?
आता मला येत नाही म्हणल्यावर सासूलाच करावं लागायचं ना. आता कोण करायचं मग? आता माझी पोरगी तर अजून बारीक आहे या.
असं अडाणी का?
होय.
तुला येत नाही असं कुठं झालंय का?
नाही येत गाया. दोन चार जणांचं लय विचार भारी आहेत की बा तिला नाही स्वयंपाक करायचं म्हणून ती रोज सासूला स्वयंपाक करायला होत्या. तर त्यांना काय सांगू, सासूने मला चोपाळाच लावलाय तसला कसला भारी मस्त झोक्याचा.
त्यांना त्यांना काय माहिती?
ती मी झोक्यावर बसते आपली मनाने.
आणि मी घरी नसल्यावर कोण स्वयंपाक करतं मग?
होय, मनाने चोपाळा हलतो त्याला, मस्त झोका बिका बसतो, त्याच्यामुळे काय अडचणच नाही. असा मस्त सासूबाईंनी झोपाळा गेलाय.
तसं नाही ग, त्यांना समजून सांगायचं, त्यांना काय माहिती, मला इथं कटाळा बाहेरल्या कामाचा.
त्यांना सगळं माहित आहे, पण त्यांना कसं एखाद्याला घाण्याला बी सवयच असते, सारखं दुसऱ्याला कसा खालीपणा होतोय त्यांचा, ते बघाय दाखवायसाठी असतो.
जाऊ असं
थांबा, ज्ञानूला हाक मारते म्हणजे व्यवस्थित मला पण बोला येईन. काय होतंय, माझा हात दुखतोय.
मला बस झालं ते पाचवी.
अयो इकडे की त्यो ज्ञानूला म्हणाव ती कुकर घे इकडं अलीकड गॅसवरचा, त्यातली ती पाणी ओतून दे, अंडी बाहेर काढ, चल बारीक करायचं.
कसं असतं, लोकाला शिकवते ती ज्ञान स्वतः खात्यात शियान.
आणि वरनं परत आणि म्हणते ते सासूबाई आम्हाला म्हणल्यावर लय बोलती, सुनांना नीट वळण लावल्यात का? आता सुना काय रोज दगडी सांगतात वय.
म्या लावल्यात फक्त तुम्हाला हायती का बघा.
<laughs> सासूने आम्हाला
तुम्हाला वळ नाही तर तुम्ही सासू तुमची सांभाळता का बघा फक्त. ती तरी मला बोलती, पण तुम्ही सासांना तुमच्या बोलता का तेवढं सांगा मला कमेंट करून.
होय.
तुमच्या सासा दावा तेवढ्या मला
किती अंडी गेल्यात होय मम्मी?
मस्त लय आहे ती, काढ बाहेर.
फक्त तुम्ही दावा. आम्ही जसं इकडे एका विचाराने राहतोय ना तसं तुम्ही राहा आणि तुम्ही दावा मला फक्त.
बाळा उरक.
काय ह्याच्यात?
नेमकं काय करताय ते.
भात नाही त्यो सर.
आम्ही एकामेकीच्या विचाराने काम करतो.
आता की.
आम्ही ती बी आपल्या मनाने करत नाही, मी बी आपल्या मनाने करत नाही.
सरक, मी अंडी सोडतो.
होय.
ती माझा विचार घेती आणि मी तिचा घेते. आम्हाला एवढ्यातच आनंद या.
कसं आहे, कसं असतं सगळं सगळ्याला येतं बरं का. दोघी तिघी जणी आहेत, बाकीची कशी सांगू का
त्यांना सासा असत्या पण त्या काय करीत नसत्या आणि त्या सांभाळत नसत्या. आणि सासा कवाच त्यांचं काम करीत नसत्या, त्याच्यामुळे त्यांना त्रास होत असेल, त्यांना बघवत नसेल, त्याच्यामुळे त्या काय करीत असते आणि त्या तरसत असते.
<laughs> त्याच्यामुळं त्यांच्या लयच पोटात.
छाळत्यात उगं मोकळ्यातच मला छाळत्यात कमेंट करून.
पण तसं नाही आमचं. तसं नाही आमचं. आम्ही दोघी विचाराने करतो आणि तुम्हाला तुमच्या सासा आहे त्या का तेवढं फक्त बघा. आणि तुम्ही नीट सांभाळता का तिला? नुसतं आत्या म्हणून एकदा तरी हाक मारली का तुम्ही ठरवा.
<laughs> काय माहिती.
ती जशी मला रोज म्हणते ना, आम्ही एकामेकीला जसं बोलतो, आणि ती जशी मला घास टाकून खात नाही आणि मी बी खात नाही तिला टाकून. आमच्या विचाराने चाललेलं आहे. आमचं काय तुमच्यागत नाही बाया, तुम्ही फक्त तुमचं तुमचं बघा.
एक जणी कमेंट केली, आज काय स्वयंपाक केलेला दाखवला नाही. सगळीजण म्हणतात तिला स्वयंपाक येत नाही म्हणून आज कमेंट तिने स्वयंपाक केलेला.
आम्हाला आमचं येऊ न येऊ, आम्ही खाऊ न खाऊ, फक्त तुमचं तुम्ही बघा. आणि तुमचं आम्हाला एकदा फक्त कमेंट करून सासा सासू हाय तुम्हाला का नाही तेवढं आम्हाला एक.
नंबर देऊ का माझा, म्हणजे व्हिडिओ कॉल करून दाखव त्याला.
हा, फक्त सासू आहे का नाही ते मला सांगा. आणि तुम्ही तुमच्या सासूला काय काम लावलंय? तिला चौपाळा लावलाय सासूला तुमच्या, का तुम्ही झोका देत बसता इरबळ, का तुम्ही तिला काय करताय ते फक्त सांगा. लोकाला ज्ञान शिकून स्वतः शेण खाऊ नका.
लय लय त्रास देतात दोघे. बाकीच्यांनी कसं, बाकीचे सगळे आपल्याला सपोर्ट करते. ती कसं म्हणतात, रेश्मा ताई तुम्हाला बाहेरचं काम असतं, तुमच्या सासूबाई घरातलं काम करतात, बरं या.
आमचं विचाराने आम्ही दुखी नाही, आम्ही सुखी दोघी बी.
आणि त्या आणि दोघी तिघी जणी आहेत ना, एवढ्या छाळत्यात ना मला मोकळ्यातच.
आणि असं त्यांना फक्त सास आहे का त्यांनी सांगावं आणि त्या सासाला बोलले त्या का कधी? सासूला आणि सासऱ्याला फक्त ती बोचकर रोज धुती सासऱ्याचं कपड्याचं, माझं जिथनं मी कुठनं गावाला आली तरी माझं पिशवीतलं काढून धुती, तसं तुम्ही धुता का? फक्त एवढं मला सांगा.
त्यांना दिसतं रोज फक्त तुम्ही भाकरी केलेल्या. आता मी तुम्हाला प्रेमाने दाखवते भाकरी केल्या.
मी भाकरी करते म्हणजे मला त्याचा कटाळाच नाही, कारण की ती सगळं करते, त्यामुळे मला काही उल्हास येतो ग बायांनो जास्त. उलटा असा कसं असा उल्हास येत नाही. तुम्ही जर तुमच्या सासूला दुखावलं, तुमची सासू ना तुम्हाला एक सुद्धा भाकर करून घालणार नाही.
<laughs>
का घालणार नाही? तर तुमचे बोलणं नीट नाही ना. तुमचं बोलणं नीट असल्यावर तुमची सासू तुम्हाला घालणार की स्वयंपाक करून. तसं मग मी बी मला ती नीट बोलते म्हणून मी तिला भाकरी करून घालते रोज.
त्यांचं काय म्हणणं, मला स्वयंपाकच करा येत नाही. <laughs>
अगं बायांनो, गोडीच्या पोटी तुम्ही जर गोड बोलला ना मोठ्याला हाती खपन, आणि तुम्ही जर रोज कडू बोलत असताना सुई बी घालणार नाही तुमच्या तुमच्या सासांना. तसं बघा ठरवा इथं काय करायचं ते.
बाहेर काढ की.
आणि मला कमेंट करून सांगा फक्त तुम्ही सासूला तुमच्या कधी आत्या मानलाय का,
<laughs>
आणि मग आम्हाला ज्ञान शिकवा.
खरं येत की आपल्याला ना युट्यूबवर लोक किती मान देतात आपल्या दोघीला, की सासूनाची जोडी किती भारी आहे.
आणि आम्ही असं आहे ना, असंच राहिलो पहिलीपासून, कधीच नाही. मी अश्विनीला कधी दुखवत नाही, अश्विनीला पण कधी दुखावलेली नाही. ती किती जरी ती काय म्हणली ना, तिला जिनोटी आली काय बिराटली एखाद्या वारीला ही झाली तरी मी तिला कधीच काय ती खवा ती दिसली का नाही तिकडून टेन्शन मध्ये आपण थोडं गप राहायचं, कुठं बसायचं काय तरी, आणि शेवट काय करायचं.
बाळा भांडे घे की, खाली ठेव.
लेक म्हणतात संसाराची लुबी सून गंगमध्ये उभी. तसे आता कसं आहे, लेक आपली लांब या, मग आता तुम्हालाच बघावं लागणार नाही, शेवट कोण बघणार या? मग तसं कसं असतं.
नवीन जे नवीन आले त्यांना सगळ्यांना माहिती आहे, जुन्यांना माहिती आहे काय असतं आपले, त्यांनी बघितलेलं. पण ती काय होतं, आपल्यावर सगळी प्रेम करतात.
आणि तुम्ही बी फक्त तुमच्या सासांना गोड बोला, तुमच्या सासा तुम्हाला रोज भाकरी करून घालते ना.
<laughs>
मी जशी घालते ना तशी ते पण घालते ना, काहीच अडचण येणार नाही. मी काय म्हणलं तुम्हाला, उदाहरण काय दिलं, हत्ती खपतो पण असे सुई पण खपणार नाही. तुम्ही जर त्रास दिला ना, आणि असे असू नाही त्या काय काय लय त्रास देते त्या सासांना. पण कसं असतं, त्रास देऊ नका, आपल्याला पण ते दिवस येणार इथं शेवट. ते दिवस आपल्याला पण बघायला मिळतात, सगळ्याला सगळे दिवस येतात. सून होती, लेक होती, सासू होती, सगळं होत आहे, होत होतच चालली ती.
एक मुलगी किती नाती सांभाळते होय, जावचं, भाऊजाईचं, नंदचं, आईचं, चुलतीचं, मावशीचं, आत्याचं, सासूचं, सुनचं, लेकीचं.
हा, आम्ही जावा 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 आम्ही असंच होतो दोघी जणी.
<laughs>
मी न माझी जाव, मला एकच जाव या, तर आम्ही दोघी जणी,
त्यांना माहिती आहेत की आपल्याला आता ते.
हा आम्ही दोघी जणी ना आमचं कधीच भांडण झालं नाही. एकात होतो तोवर वायलं राहिल्या भांडण झालं, पण एकात आमचं कधीच दोघीचं भांडण झालं. आपण दोघी जसं राहतोय का नाही तशीच आम्ही दोघी जणी राहतो.
हाय काय होतंय, थांबा, तुम्हाला भाकरी करायच्या तर. हो का?
आणि ती बी बिचारी इतकं विचाराने आम्ही दोघे काम करायचो का नाही,
<laughs> अरे भाकरी व्हायच्यात का? काही चेष्टा लावली का तुम्ही? चला बाहेर बसा तवर तिकडं. चेरीची चेरी आहे ती.
आणि ती बी बिचारी माझा मान राखायची, मी बी तिचा राखायची.
काय
ती थोरली होती जाऊ माझी, तरी मी माझा मान राखायची.
मग काय तर
आणि कधीच आमच्या दोघीचं एकात होतो तर कधीच भांडण झालं नाही.
ती काय होतंय, आपण दोघी लय रोज ही करतोय ना, दोघी तिघीला बघवत नाही.
आता कसं झालं, असं नाही ग, तसं नाही म्हणायचं, बघवत नाही नाही म्हणायचं.
अहो मला लय छाट्यात मोकळ्यातच. कसं होतंय, मी
असून दे, त्यांची त्यांना त्यांची त्यांना कळन की थोडे दिवस लागत्यात. फक्त तुम्ही बी तुमच्या सासूला गोड बोला आणि गोड राहा.
कसं माझी मला बाहेरचं काम होतं. एक जण तर काय म्हणले माहितीये का, एकच गाई चार वेळा तीच दाखवा, त्यात तीच मिरावती की मला लय काम, मला लय काम, एकाच गाईचं काम करते.
अगं बाई म्हणा, मला झाडाचा पसारा ही गार्डन आक रोज पाला पडतोय तिथाच, परत ना ती झाडायचं.
<laughs>
ती तीन गुर आहे ती, म्हणजे ती चार आहे ती बारक्या सुद्धा, एक नाही गई.
ती म्हणते एकाच गाईचं काम करते की ते
तिचं दार काढायची, त्या चौघांना खाया आणायचं, त्या चौघांना खाया टाकायचं, परत ना कपडे धुवायला गेली तर मला
सगळं उरकून परत रानात पण इरबळ काम करायचं, परत संध्याकाळी नेऊन तेवढाच कटाळा. ती म्हणते <laughs> तसं त्यांना वाटतं ही घरीच असते, हिला काही कामच नसतं.
नाही सरपण आणायला जावं लागतं. त्या आता ती गेली मग अशी वज भरून सरपण आणलं तिने. तिला एक तर तुटाना तरी तिने आणलं कसं का होईना वडीत तोडीत.
कसं मोडून आपलं.
तसं काय नाही, आम्ही कसं विचाराने काम करतो. तू मी सांगती, तू अमकं कर मी तमकं करते, ती ऐकती. म्हणून माझं आणि तिचं जमतं. एखादी म्हणले हे तू काय मला काम सांगते म्हणलं की मग विषय खटाकला असता. पण कसं ऐकल्यावर माणूस काय म्हणतं, बाबा ती गोड बोलती आपण बी गोड बोला. त्याच्यामुळे मग आता बसले बसले मी काय करणार, हाताला माझ्या काय वाळव्या लागते, बसून काय वाढन का माझा हात. मग तिला सोपं मला सोपं. मी आता भाकरी केली की मी मोकळीच झाली. ती भांडी घासती, पसारा आवरती, झाडून घेती, दारं लावायची तिच्याकड, सगळं झाकूपाकी करायची तिच्याकड. आपली फक्त भाकरी टाकायची आणि ती हेडीव फक्त भाकरीच करताना, दुसरा इतर नाही.
<laughs> दुसरं काय काम करताना तुमच्या बरोबरच मी असती.
हा
<laughs> फक्त आता भाकरी करायचं कसं, आता पोरं शाळेत जायची, सकाळचं सगळं एकट्या माणसाला उरकतं का?
आणि बरं आता सकाळचं पोरं शाळेत जायचं म्हणलं तिने एवढा परगाना झाडायचा, परत ना गुरांची दार काढायची, परत ना तिने सगळी झालवट करायची, त्या गुरांना गोळी ठेवायची, परत ना तिने खाया टाकायचं, आणि हिथं येऊन कवा स्वयंपाक करायची. मग बरं मग तिचं स्वयंपाक असतो, मग तिचं ते तिकडल्या गुरांचं होतो, माझा स्वयंपाक होतो, दोघी लगेच मोकळं होतो.
हा.
बरं मी बसली समजा, मी बसल्यावर ती तरी मला गोड बोलून का म्हणे ना.
नाही आता जेव्हा काम होणार नाही तेव्हा तर करावं लागतं.
हा
होय बरं काय.
ना बसलं तर तिला त्रास झाल्या, मग ती रागवून माझी आव का गोड बोलून मला सांगा. एक आपल्याला नडी अडचणीला ते शेवट, मग शेवट आहेच की आपण काय जन्माला जाणार आहे का त्यांच्या. होत आहे तवर करायचं, ज्या दिवशी व्हायना त्या दिवशी करा, नाही तर नका करू, मग शेवट होऊ नाही तर नाही हो, असं असतं.
नाही बरं का, तुम्ही म्हणता का म्हणून एवढं, तर खरं सांगू का, मला ना रोजच ही दोघे तिघे जण आहेत ना रोजच छळत्या त्या मोकळ्यात कमेंट करून, आणि बाकीची कोणी राग येऊन देऊ नका बरं का हो, तुम्हाला काय नाही, सॉरी, तुम्ही लय आम्हाला जीव लावता, प्रेम करता, म्हणून आम्ही दोघी सासूना हेतपर आलोय. होय.
मग काय बघ आता तुम्ही बी राहा सगळी जाया तसंच आणि गोडीने राहताना शेवट माणसाच्या जन्मात कुणाच्या काय नाही. विचाराने राहा, विचाराने राहा. जर मन माणसाचं लागत नाही घरात, विचार जर नसला ना घरातलं वाऱ्या हुऱ्या मन होतं, दुःखी राहतं माणूस घरात. आणि घरात दुःखी राहिलेला परपंच नव त्या माणसाचा दुःखी. एक जरी माणूस दुःखी असला तर बाय जरी दुःखी असन तरी ते बायचा परपंच नाही, कारण की ती सुखाचा सगळी लागतात तेव्हा परपंच असतो. सुख आहे तिथं सगळे महत्व आहे. मग तुम्ही घरात अर्धी भाकर कमी खा किंवा तुम्हाला त्याच्या चटणी तेल सुद्धा नसू द्या, तरी सुखी असलं का नाही आनंदात राहतो माणूस.
हम्म.
आणि घरात तुमच्या किती बी सोनं असू द्या, पण ती खातानी किचकिच म्हणलं की ती अंगी लागत नाही.
<laughs> मग काय तर चला आता भाकरी झाल्या पार.
हा एवढं होतं. आम्ही तरी काय खातो, तुम्ही तर बघताय आमच्यात कधी नाश्ता आहे, आम्ही चहा पितो तेवढा 12 वाजता जेवतो, त्याच्यावर संध्याकाळचं जेवतो.
<laughs>
आमचे ही काय टाईम आहे, आम्ही काही खात नाही, सुखी पण आम्ही.
असू द्या असू द्या, कसं सगळं सासूच्या तोंडणी ऐकवायचं होतं कसं त्यांना की ती ती समजतात मला उंडग, सगळी उंडगी म्हणतात हिला काय जमत नाही.
नाही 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 ती उंडगी का तशी मी नसल्यावर ती करतेच की मग.
<laughs> असं असतं.
मी गावाला जाते, कुठं बी जाते, देवाला जाते, तसं मग ती करतेच की. ती काय उपास ठेवते का माणसं?
होय, आणि आता शेवटी परत माझी लेक आली आणि हाताखाली. होय ज्ञानेश्वरी, तू पण काम करू लागते. माझ्या ज्ञानूकडं आता भाजी करायची आहे.
मम्मीचा व्हिडिओ.
चला असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कुणी राग मानू नका बरं का हो,
भाकरी
आज फादरचा व्हिडिओ तू कसा
सॉरी काय चुकलं असलं
चुली कांडी.
काढतोय?
माफ करा. होय आत्या, राग आलता मला खरंच ना, 2-3 दिवस झाले मला राग येत होता.
तसं नाही, कसं असतं, बोलू नका, कुणीच बोलू नका.
आज फादरचा व्हिडिओ तू कसा काढतोय?
आपण जीवाभावाची माणसं सगळी एकामेकाला.
आज काय का नाही?
ए तसं का दाखवतो या काय ती माणसाचं डोळं जायचं अन्न पार.
अरे आज.
अरे आज बालिका दिन आणि सावित्रीबाई फुले यांची जयंती.
बरं, तुमच्या बरं बोलत बोलत माझ्या लय भाकरी झाली हा.
आणि खरं सांगू का, आज आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती. आणि सावित्रीबाई फुले यांनी तर किती काय काय सोसलंय ती त्यांनाच माहिती. म्हणून तर मुलींची प्रगती आणि म्हणून तर मुली शिकल्यात. त्याच्यामुळे तर माझी ज्ञानेश्वरी इतकी हुशार आहे. होय ज्ञानू, नाही तर कुठलं ग पुरींला तवा इतकं प्राधान्य. त्यांनी इतकं कष्ट सोसलं म्हणून तर पुरी आज इथपर्यंत आहेत मुली. त्यांनी पहिल्यांदा पाऊल उचललं शिकवायसाठी.
देवांनीच सोसलंय कष्ट.
सावित्रीबाई फुले सगळी म्हणतात, मला कमेंट आलती विसरला का काय, विसरून कसं त्यांना विसरलं तर कसं व्हायचं.
आणि आज बालिका दिन पण आहे.
आणि आज बालिका दिन पण आहे, तर खूप साऱ्या शुभेच्छा सावित्रीबाई फुलेंच्या निमित्तानं. ही कसं <laughs> नाही म्हणजे असं ही करायचा, त्यांच्यामुळं तर आपली सगळ्यांची प्रगती आहे मुलींची.
हार्दिक शुभेच्छा. हा, ती आई ती होती म्हणून तर आपण आहे.
हो
ती नसती तर आपण बी नसतो.
पण आज शिकलीच नाही कसं आहे
असं
अगं तसं नसतं, पहिल्या बाया कुठल्याच शिकल्या नाही त्या.
हा,
का?
म्हणजे पहिले शिक्षण म्हणजे हे महत्व कळत नव्हतं.
त्यांना समजत नव्हतं.
मग
आता आपल्या आजीची आजी किती शिकली, 7वी झाली या आपल्या मामाच्या आईची.
हा ना, आजीची दुसरी पण नाही नीट झाली.
हा,
<laughs> पण आजीची आई शिकली का नाही शाळा? बघ बरं, आजीच्या आईला नोकरी लागत होते.
आई माझी सिटीत होती ग, शहरात होती, कुर्डवाडीत होती ती.
हम्म हम्म
माझा आजोबा कुर्डवाडी सिटीत होती. माझा आजोबा कामाला होता, नोकरीला होतं, रेल्वेचं इंजिनियर साहेब होतं माझा आजोबा.
कोणत्या?
माझा मामा पण नोकरीला मुंबईला या.
हम्म लय नाती इथं आत्याला आमच्या, पण अजून उल्लगाळा केला नाही.
माझा बारका,
असू एका दिवशी निवांत सांगू होय आत्या.
हा, माझं काका पण कटपूरचं मास्तर होतं. परत ना मला आई सुद्धा चौघी त्या, दोन मामन आईच्या आई सुद्धा चौघी जणी.
तुम्हाला किती मावशी आहेत? लय होतं त्यांना, 2 माम 2 मावशी 3 तर. हा चल बाया, माझ्या पोरीची अंडी सोलून झाली सगळी. चला भाजी करते ती आता. तिला सगळं साहित्य काढून दिले, कारण का तिला पण शिकवावं म्हणलं. होय आत्या.
हा,
बाय सगळ्यांना.
आणि तसं पण आज का नाही मॉम डे आहे.
व्हिडिओ लय मोठा झालाय, फक्त सगळा बघा.
माझ्याकडनं पण शुभेच्छा.
बघते की अजून.